नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर, आठ सप्टेंबरची सर्वात महत्त्वाची जबरदस्त माहिती. ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या पैशांच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी आली. पाहू शकता बघा, थेट तीन हजार रुपये सुरू, थेट तीन हजार रुपये लाडक्या बहिणींनो तुम्हाला मिळणार आहे. त्याच्याविषयीची नवीन आलेली अपडेट आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे. बघा, आपण जर पाहिलं असेल तर स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी केलेली महत्त्वाची जी घोषणा आहे, मोठी जी काही घोषणा आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडक्या बहिणींच्या हप्त्याच्या संदर्भात. बघा, आपण जर पाहिलं असेल तर ऑगस्टचा हप्ता तुम्हाला आलेला नाही आहे, सोबतच सप्टेंबर महिना पण आता स-, सुरू झालेला आहे. तर ऑगस्ट हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे का, कशा पद्धतीने, किती महिलांना मिळेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवातीला वाटप होतील आणि काय महत्त्वाची माहिती, संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे. त्याच्यासोबतच पुढे पाहू शकता बघा, ऑगस्ट प्लस सप्टेंबरचा हप्ता, ऑगस्टचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार आहे का ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे. सगळं काही माहिती मी तुम्हाला सगळं काही समजून सांगतो. स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी केलेली महत्त्वाची घोषणा आहे, स्वतः दिलेली माहिती आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सोबतच बघा, मोठी घोषणा होणार, मोठी जी काही घोषणा आहे ती तुम्हाला होणार आहे, कधी होणार आहे ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. त्याच्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओ लाईक करू नका, पटापट लाईक करू नका बरं, सर्वांनी एक लाईक करू नका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण पाहणार आहोत. थोडक्यात काय तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्हाला माहिती समजणार नाहीये, त्याच्यासाठी सर्वांना सांगतोय व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहाल तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. जर तुम्ही मध्येच व्हिडिओ सोडला तर तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार नाही, समजणार नाही. त्याच्यासाठी सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया आणि आज रोजी चाललेल्या जेवढ्या काय अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण त्या अपडेटवर आलो आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना August and September month installment update. बघा, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात सर्वात महत्त्वाचे अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. नवीन आलेली माहिती आहे, पाहू शकता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात खूपच लोकप्रिय आहे. महाराष्ट्राच्या कुठल्याही तुम्ही जिल्ह्यात गेलात, कुठेही गेलात, कोणत्याही महिला भगिनींना तुम्ही विचारलं लाडकी बहीण योजनेचा तुम्ही लाभ घेतात का, तर हो, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर होच येणार आहे. बघा, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात जा, कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, तुम्ही तुम्ही तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला पाहायलाच मिळणार आहे. अगोदर काही महिलांना लाभ मिळत होता, आता त्या महिलांचा लाभ बंद बंद झालेला आहे, अशा पण त्या ठिकाणी काही महिला तुम्हाला पाहायला मिळतील. आता या योजनेच्या अंतर्गत जर आपण पाहिलं तर बघा, पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतात. या योजनेच्या अंतर्गत दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात. एक असं पण राज्य आहे ज्या राज्यामध्ये पंचवीसशे रुपये मिळतात. बघा, पंचवीसशे रुपये जे आहेत ते महिला भगिनींना मिळतात. दर महिन्याला पंचवीस रुपये खात्यावर जमा केले जातात. असं पण एक राज्य त्या ठिकाणी आहे भारतात. ठीक आहे, आता आपल्या महाराष्ट्र राज्यात आपण जर पाहिलं तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दर महिन्याला मिळतात. पंचवीसशे रुपये तुम्हाला काय वाटते, जे काही सरकारने सांगितलं होतं बघा एकवीसशे रुपयांच्या संदर्भात, एकवीसशे रुपये देण्याच्या सरकार संदर्भात सरकारने सांगितलं होतं. एकवीसशे रुपयाची सरकारने जो काही जाहीरनामा दिला होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं. तुम्हाला काय वाटतं, एकवीसशे रुपये सरकारने दिले पाहिजे का? जे काही तुमचं मत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. आता पुढची महत्त्वाची माहिती बघा, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात तुम्हाला सगळं काही क्लिअर होऊन जाणार आहे. सगळं काही स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी क्लिअर केलेलं आहे. ऑगस्टचा हप्ता पहिले येईल की सप्टेंबरचा, की दोन्ही हप्ते एकत्र येतील ते पण तुम्हाला समजणार आहे. लगेच पुढची माहिती पाहूया. तर बघा, पुढची महत्त्वाची अपडेट, ही रक्कम लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येत असते. जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर मिळाला होता, पण आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप मिळालेला नाही. बघा, ऑगस्टचा हप्ता तुम्हाला अद्याप मिळालेला नाहीये. लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याचा हप्ता हा महिन्याच्या अखेरपर्यंत मिळतो किंवा महिन्याच्या सुरुवातीलाच मिळतो. गेल्या काही महिन्यांपासून हा हप्ता दुसऱ्या महिन्याच्या सुरुवातीला मिळतो. बघा, म्हणजेच काय तर हप्ता तुम्हाला मागे जर आपण पाहिलं तर अ-, शेवटी शेवटी येत होता, नंतर तुमचा हप्ता जो येतो त्या ठिकाणी दुसऱ्या महिन्याच्या प-, पहिल्याच आठवड्यामध्ये त्या ठिकाणी येत होता, म्हणजे सुरुवातीलाच तुम्हाला येत होता, बरोबर आहे. परंतु यावेळेस सप्टेंबरमध्ये तसं झालेलं नाही. बघा, आपण आता सप्टेंबर महिना उजाडला तरी देखील ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला नाही आहे. आज जर आपण पाहिलं तर आठ सप्टेंबर आहे तरी देखील अजून महिलांना पैसे आलेले नाही आहेत. ठीक आहे, आता पुढे बघा महत्त्वाची माहिती. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकडे नजरा लावून बसलेल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे त्याच्याकडे नजरा लावून बसलेल्या महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत नवीन अपडेट समोर आलेली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये दिले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बघा, दोघंही महिने म्हणजे ऑगस्ट प्लस सप्टेंबर असे दोघंही मिळून तुम्हाला तीन हजार रुपये दिले जाण्याची जी काही शक्यता आहे ती वर्तवण्यात येत आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात दिले जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय तर याच महिन्यात सप्टेंबर महिना सुरू आहे तुमचा आणि याच महिन्यात तुम्हाला ऑगस्टचे पण पंधराशे आणि सप्टेंबरचे पण पंधराशे असे तीन हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात. आता याच्या संदर्भातची माहिती काय, दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र येतील का, म्हणजेच एकाच वेळी तीन हजार रुपये येतील का, तर नाही, एकाच वेळी तीन हजार रुपये येणार नाही आहेत. कसं येणार नाही, काय येणार नाही त्याच्या संदर्भातची माहिती महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी क्लिअर केलेलं आहे, त्याच्यामुळे ते पण मी तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला बघा, तुम्हाला काय वाटते तीन हजार रुपये आले पाहिजे का एकत्र, कारण भरपूर दिवस झालेले आहेत, पैसे अजून आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटते तीन हजार रुपये सरकारने एकत्र दिले पाहिजे का? ज्या ज्या महिलांना वाटते तीन हजार रुपये एकत्र आले पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तीन हजार रुपये पाहिजेत लिहून पाठवा. पुढे बघा, ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यात दिले जाण्याची शक्यता आहे. मात्र हे हप्ते एकत्र देणार की दोन वेगवेगळ्या तारखांना दिले जाणार याबाबत अद्याप स्पष्टता नाही. आता स्पष्टता आलेली आहे. तसेच या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा सरकारकडून करण्यात आलेली नव्हती. आता स्वतः महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत माननीय अदितीताई तटकरे यांनी जी काही केलेली घोषणा आहे मी ती तुम्हाला दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळं काही क्लिअर होणार आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. आता बघा, स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी जी महत्त्वाची घोषणा केलेली आहे, महत्त्वाची माहिती दिलेली ती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात. बघा, लगेच संपूर्ण माहिती समजूया. तर बघा, लाडक्या बहिणींच्या हप्त्याबाबत महत्त्वाचे अपडेट. लाडकी बहीण योजनेत अजून ऑगस्टचा हप्ता दिलेला नाही आहे. सप्टेंबर महिना सुरू झाला असला तरीही अद्याप ऑगस्टचेच पैसे महिलांना मिळालेले नाही आहेत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. दरम्यान याबाबत लवकरच माहिती दिली जाईल असं सांगितलं जात आहे. सप्टेंबर महिना सुरू होऊन पाच दिवस झाले तरीही अजून पैसे जमा झालेले नाही आहेत. यामुळे सप्टेंबर आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येणार असल्याच्या ज्या काही चर्चा होत्या त्या त्या ठिकाणी थांबलेल्या आहेत. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती जी आहे ती समोर आलेली नाही आहे. पण आता बघा, महत्त्वाचं काय आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात. बघा, लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार आहे. लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीने यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुती सरकारचा संकल्प आहे. अदितीताई तटकरे स्वतः यांनी माहिती दिलेली. बघा, जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला ह्या ठिकाणी येणार आहे. ऑगस्टचा हप्ता आला की त्याच्यानंतर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता येणार आहे. आज जर आपण पाहिलं तर ऑगस्ट सॉरी सप्टेंबर महिन्याची आठ तारीख आहे. आज सोमवार आहे. बघा, महत्त्वाचं म्हणजे काय लक्षात घ्या, आज सोमवार आहे. या आठवड्यामध्ये म्हणजेच या हप्त्यामध्ये जी काही घोषणा आहे ती घोषणा होण्याचे चान्सेस आहेत. या हप्त्यामध्ये तुम्हाला जी काही घोषणा आहे पैशांच्या संदर्भात ती होण्याची शक्यता आहे. जर या हप्त्यामध्ये घोषणा झाली नाही तर मग तुम्हाला दोघंही हप्ते जे आहेत ते एकत्र येतील, म्हणजेच तीन हजार रुपये तुम्हाला एकत्र येऊ शकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण आता ह्या ठिकाणी पाहिलेली आहे दोघं हप्त्यांच्या संदर्भात. हीच मोठी जी काही घोषणा आहे ती स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांच्याकडनं केली जाण्याची आपल्याला शक्यता पाहायला मिळते. या महिन्यामध्येच ती या आठवड्यामध्येच ती जी काही घोषणा आहे ती होऊ शकते. आणि एक तर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता सुरुवातीला येईल, नंतर सप्टेंबरचा हप्ता येऊ शकतो, किंवा मग दोघं हप्ते तुम्हाला एकत्र येऊ शकतात. पण आता जी काही महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी जी काही दिलेली माहिती त्याच्यानुसार ऑगस्टचाच हप्ता तुम्हाला पहिले येईल आणि नंतर सप्टेंबरचा हप्ता येईल, अशा पद्धतीची माहिती सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळते. परंतु अधिकृतरित्या ज्यावेळेस माहिती येईल त्यावेळेस आपल्याला समजणार आहे की दोघं हप्ते तुम्हाला एकत्र येतात किंवा एकच हप्ता तुम्हाला येतोय. तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण समजून घेतलेली आहे. सर्वांना हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल अशी अपेक्षा आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.